नमस्कार, मी कुमारी Mitali Garad पाटील, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. MeSavarkar या अभिनव वक्तृत्व स्पर्धेत होय मी पण सावरकर या विषयावर माझे विचार आपल्यासमोर व्यक्त करीत आहे. खरं तर सावरकरांसारखा एक सर्वव्यापी विचार केवळ सात ते आठ मिनिटांमध्ये मांडणं म्हणजे एखाद्या सुईच्या बारीक वेजातून एक मोठा हत्ती बाहेर काढण्यासारखं कठीण काम आहे. किंबहुना सावरकरांच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू जरी सांगायचं म्हटलं तर ही काही मिनिटे पुरेशी नाही आहेत. पण शोकांतिका अवघ्या हिंदुस्थानाची की सावरकर कधी आम्हाला कोणी सांगितलेच नाही. त्यांचे हिंदुत्व, त्यांचे राष्ट्रीयत्व, स्वतंत्र संग्रामातील त्यांचे योगदान कधी आम्हाला कोणी शिकवलंच नाही. कारण ज्या देशामध्ये मुलांना आ आ आईचा म्हणण्याआधी ए फॉर ॲपल म्हणायला शिकवलं जातं, ज्या देशात हसत हसत सुळावर चढणारे युवा क्रांतिकारी सोडून चरख्याचे गुणगान गायले जातात, ज्या देशात हिंदू धर्माला विसरून सर्व धर्म समभावाचे पाया पडत स्वागत केले जाते, त्या देशामध्ये हिंदुत्वासाठी आपलं अख्खा आयुष्य वेचणारे, हिंदू धर्मासाठी लढणारे सावरकर कोण कसं आणि का शिकवेल? कारण हिंदू म्हणून घेण्याची आम्हाला लाज वाटते. अगदी जवळचीच घटना सांगते. काही दिवसांपूर्वी मी माझ्या प्रोफेसरशी चर्चा ऐकली. त्याच्यामध्ये एक लेडी प्रोफेसर्स काय म्हटल्या की हो, मी पण आहे हिंदू, टिकली लावते, देवाची पूजा करते, पण मी ते धर्मबिर्म तसलं काही मानत नाही बरं का. कशाला उगाच नसत्या भानगड्या, त्या खानबाईंना वाईट वाटेल. पण मॅडम, तुम त्या खानबाईंना वाईट वाटेल म्हणून तुम्ही तुमचा धर्म मान्य करत नाही आहेत, मग तुम्हाला वाईट वाटेल म्हणून त्या खानबाईंनी त्यांचा धर्म नाकारला का हो? तुम्ही किती अगदी सहज बोलून त्या महापुरुषांच्या बलिदानाला, योगदानाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहून टाकली. अहिंदू म्हणून प्रत्यक्ष इंद्रपद जरी मिळाले तरी शेवटचा हिंदू म्हणून मी मरेन असं म्हणणाऱ्या सावरकरांचं योगदान, त्यांचा संघर्ष तुम्ही सहज विसरून गेलात. हो, आहात तुम्ही हिंदू मॅडम, आहात तुम्ही हिंदू, पण तुम्ही ना झोपलेले हिंदू आहात. सर्व धर्म समभावच्या नावाखाली स्वतःच्या धर्माला विसरून जाणं म्हणजे साक्षात गुलामी करण्यासारखं आहे. हे झालं एक हिंदू धर्म न मानणारे. दुसरे आहेत हिंदुत्वाचा अवडंबर करणारे. आमचं हिंदुत्ववादावरती खूप मोठं कार्य चालू आहे. मी कट्टर हिंदुत्ववादी आहे अशी म्हणणारी लोक, आणि त्या लोकांना जर विचारलं, दादा ताई हिंदुत्व म्हणजे काय हो, हिंदुत्व या शब्दाचे जनक कोण, हिंदू धर्म म्हणजे तुमच्यासाठी नेमकं काय, त्यांच्याकडे काहीच उत्तर नसतं. कारण की हे सगळं असतं एक फेक मोटिवेशन जे फक्त सोशल मीडियापुरतं मर्यादित आहे. मनापासून काहीच नाही आमच्याकडे. आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव स सैव हिंदू रीती स्मृतः, अर्थात सिंधू नदीपासून तर सिंधू महासागरापर्यंत पसरलेल्या अवघ्या राष्ट्राला जो आपली पितृभूमी पुण्यभूमी मानतो तो हिंदू. मग तो कुठल्याही जाती वा धर्माचा का असेना. हिंदू हा केवळ एक शब्द नसून, एक धर्म नसून ती एक जीवन प्रणाली आहे. हिंदू हे एका विशिष्ट धर्माचे वा पंथाचे नाव विशेष नसून साऱ्या धर्मसंघांसाठी एक सामुदायिक अभिधान आहे असं सावरकर म्हणतात. हिंदू या एका शब्दातच अवघे राष्ट्र सामावलेले आहे. जाती धर्माच्या भिंती भेदून या भारतभूमीला, या अवघ्या राष्ट्राला आपली पितृभूमी पुण्यभूमी मानणारे एक हिंदू जात म्हणून संघटित होणे म्हणजे सावरकरांचे हिंदुत्व. वसुधैव कुटुंबकम म्हणजे सावरकरांचे हिंदुत्व. मानवता हाच सर्वश्रेष्ठ धर्म म्हणजे सावरकरांचे हिंदुत्व. राष्ट्रसेवा, राष्ट्र संरक्षणासाठी आपलं सर्वस्व अर्पण करण्याची भावना ठेवणं म्हणजे सावरकरांचे हिंदुत्व. सावरकर म्हणतात की हिंदुत्व हा केवळ एक शब्द नाही तर तो इतिहास आहे. म्हणूनच ते समस्त हिंदू बांधवांना आव्हान करतात की ज्याप्रमाणे यज्ञकुंडातील अग्निहोत्र कायम प्रज्वलित राहते त्याचप्रमाणे हिंदुत्वाच्या भावनेचे स्फुल्लिंग जतन करून ठेवा. पण आज आम्ही काय करतोय? आम्हाला हिंदू म्हणून घेण्याची लाजही वाटते आणि भीतीही वाटते, कारण ते मुस्लिम आणि ईसाई धर्मसंघाच्या धर्मसंस्थाच्या लोकांना वाईट वाटेल ना, त्यांना वाईट वाटेल म्हणून आम्ही आमचा धर्म गुंडाळून ठेवला, स्वाभिमान विकून टाकला. काही लोक तर मी पाहिलेत मंदिर सोडतात, हिंदू देवी देवता सोडतात आणि चर्च आणि दर्ग्याला जातात. वासुदेवाला सोडून सांता क्लॉजला डोक्यावर घेऊन नाचतात. अक्षय तृतीया नाही, ईदच्या शुभेच्छा देत गावभर फिरताना दिसतील तुम्हाला ही लोक. अरे रे रे रे, वाईट परिस्थिती झालेली. आता एक थोडंसं जवळचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवचे नामांतरण झाले. ते नामांतरण झालेच नव्हते मुळी, जे मूळ नाव होतं तेच परत दिलं होतं. तरी पण ह्या लोकांनी त्याच्या विरोधामध्ये उपोषणं केली, आंदोलनं केली. नुसतं नामांतरण झालेलं त्यांना ते पचलं नाही. अरे मग झोपलेल्या हिंदू लोकांनो, तुम्ही तुमचा धर्म आणि तुमची संस्कृती ह्यांना कसं पटेल आणि कसं पचेल? भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे ना, मग ह्या धर्मनिरपेक्ष देशामध्ये जर त्या लोकांच्या धर्मजागरणेबद्दल हिंदू लोकांना आपत्ती नसेल, वाईट वाटत नसेल, तर हिंदूंच्या जनजागरणेबद्दल या लोकांना वाईट वाटायचं कारणच काय? भारताची फाळणी झाली तेव्हा पाकिस्तानामध्ये पंधरा टक्के हिंदू आणि भारतामध्ये आठ टक्के मुसलमान होते. त्या आठ टक्के मुसलमानाचे भारतामध्ये आज बावीस टक्के झालेत आणि पाकिस्तानामध्ये फक्त अर्धा टक्का उरलाय. बाकीचे गेले कुठे?
आज देशाभरामध्ये धर्मांतरण होत आहेत, लव जिहादसारख्या घटना होत आहेत. अनेक ठिकाणी गडकिल्ल्यांवरती, देवी देवतांच्या मंदिरावरती अतिक्रमण होत आहेत, दंगे होत आहेत, कारण हिंदू झोपलेला आहे. आणि वेळेत जागा नाही झालं तर मग स्थिती फार भयंकर होईल. आणि त्यासाठी सावरकरांचे हिंदुत्व अभिप्रेत असणे खूप गरजेचे झालं आहे. म्हणूनच कदाचित काहीतरी सावरकर त्या काळी म्हटले असतील की Hinduise all the politics and militarise Hindudom. आज गरज आहे ती आपल्या मेंदूवर जमलेली धूळ साफ करून हिंदुत्वाची भावना उजागर करण्याची आणि हिंदुत्वासाठी लढत राहण्याची. तेव्हाच सावरकरांचे हिंदू राष्ट्राचे स्वप्न पूर्ण होईल. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला. धन्यवाद.